श्रीराम मित्र मैत्रिणींनो, आजची भरती म्हणजेच महिला व बाल विकास विभाग, आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत आता पदभरती निघालेली आहे. या व्हिडिओमध्ये या जाहिरातीची संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्ही अजूनपर्यंत आयुष मंत्रालयाअंतर्गत विविध पदांची जी पदभरती निघालेली आहे ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओसुद्धा लिंक देणार आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला आजच्या भरतीकडे वळूया. तर सर्वप्रथम बघा, तुम्हाला समोर जाहिरात दिसत आहे, महिला व बाल विकास विभाग, आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे 01 सरळ सेवा पदभरती जाहिरात क्रमांक 01/2025 असणार आहे. तर बघा, उच्च न्यायालय मुंबई यांनी महिला व बाल विकास विभागाकडील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क हे संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता 6 नोव्हेंबर 2025 रोजी आदेश प्राप्त केले आहेत. उच्च न्यायालय मुंबई यांनी दिनांक 6/11/2025 रोजी आदेशाच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात संरक्षण अधिकारी कनिष्ठ संवर्गातील रिक्त असलेले 17 पदे सरळ सेवा भरतीच्या प्रक्रियेद्वारे भरवण्यासाठी प्रस्तावना शासनाकडे दिनांक 14/11/2025 अनिवार्य मान्यता दिलेली आहे. म्हणजे ते आता संरक्षण अधिकारी या पदाकरता पदभरतीच होणार आहे. त्यानुसार बघा, आता तुम्हाला प्रति महिना वेतन किती भेटणार आहे, तर 19,900 पासून ते 63,200 पर्यंत प्रति महिना तुम्हाला येथे सॅलरी भेटणार आहे. संरक्षण अधिकारी या पदाकरता तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता काय हवी आहे, तर माझ्या माहितीनुसार मी येथे तुम्हाला पदवी प्राप्त असणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन मोड हा पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. त्यांची डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲप्लिकेशन लिंक दिलेली आहे. त्यानंतर बघा, अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट ही 8 डिसेंबर 2025 पासून होणार आहे व अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 22 डिसेंबर 2025 असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं नोकरीचं ठिकाण हे पूर्णपणे पुणे असणार आहे. तर बघा, महत्त्वाचे डॉक्युमेंट जे तुमच्यापाशी असणे आवश्यक असणार आहे, सर्वप्रथम photo, signature, Aadhaar card, PAN card. त्यानंतर जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, 10वीचं, 12वीचं आणि त्यानंतर पदवी प्राप्त केली असेल त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲप्लिकेशन लिंक, जाहिरातीची ऑफिशियल PDFची लिंक दिलेली आहे. जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.